हे कुणी आदेश देणार आहेत? फक्त दोन महिन्याचे पाहुणे. यांनी जर आपल्याला अडवलं तर काय करायचं?
लोकार्पण होत असताना आपल्याला प्रशिक्षण केंद्रामध्ये पाहणी करण्यास जाऊ दिलेलं नाही. काय कारण?
आता कारण या अहंकारी सरकारलाच माहिती असावं. जे इथं माझे विरोधक आहेत त्यांनी कदाचित त्यांच्या बॉसला म्हणजे सागर बंगल्यावर फोन केला असावा आणि मग सागर बंगल्यामध्ये बसणारे जे नेते आहेत त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं असावं. जे लोक इथं राहतात कर्जत जामखेडचे, जे खऱ्या अर्थाने या भूमीचे मालक आहेत, अशा लोकांना आज जाऊन देऊ नका हा आदेश कदाचित वरून आला असावा. म्हणून तीनशे पेक्षा जास्त S R P F, normal police व तसंच बंदूकचे पण पोलीस इथं आले होते. खरं आश्चर्याची गोष्ट आहे, सामान्य लोकांना जी वास्तू आहे जी उभी केली गेली आहे ती वास्तू फक्त बघायची होती आणि ती वास्तू सुद्धा इथं असणाऱ्या सामान्य लोकांना बघून दिली नाही. आश्चर्य. जे लोक इथं राहतात कर्जत जामखेडचे, कार्यक्रम थोडी आम्ही S R P F केंद्राच्या आत घेतलेला, आम्ही हा बाहेर घेतलेला आहे. याच्याबद्दलचं आम्ही पत्र दिलं होतं, पण आपल्याला आम्हाला पत्राच्या माध्यमातून कळवण्यात आलं की तुम्हाला ते घेता येणार नाही. आता सरकारमध्ये असणारे जे कोणी सत्तेत आहेत ते मात्र या बाबतीत तिथं करतील.